आता हे घर विकायला काढलेलं आहे, त्याच्यामुळं इथले जे कनेक्शन आहे ते ट्रान्सफर करायला मी सुरुवात केलेली आहे. आणि जरी हे घर विकणं झालं नाही किंवा गिऱ्हाईक लागलं नाही तरी पण लवकरात लवकर हे घर खाली करून मी दुसऱ्या घरात जाणार आहे किंवा रेंटच्या घरात जाणार आहे. तर माझं इथं सुरू आहे प्रमोशनचे कामं जोरात, त्याच्यामुळं ब्लॉग माझे वेळेवर येत नाही आहे. आणि काही अशा गोष्टी आहेत ना ते तुमच्यासोबत शेअर करावंसं वाटतात, परंतु लोकं शेवटी मग काय म्हणतात की बाबा घराचा तमाशा मांडला. त्याच्यामुळं जे चालू आहे ते व्यवस्थित चालू आहे आणि चालू राहू द्यायचा. आणि हे गोष्ट, ह्या स्कर्ट मला अजिबात आवडत नव्हता किंवा चांगला दिसत नव्हता, परंतु मनीषा नेहमी मला सपोर्ट करते आणि सांगते, ताई लोकांचा विचार करू नका, तुम्हाला जे आवडते ते करा, त्याच्यामुळं करते. तर कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना. तर आज भरपूर मजा आलेली आहे. सोबतच मी तुम्हाला काही गोष्टी शेअर करणार आहे की हे घर सोडण्याचा मी निर्णय का घेतला आणि अचानकपणे सर्व घराचं पाईप फिटिंग मला करावं लागत आहे आणि हे सर्व मला एकटीलाच हँडल करावं लागत आहे. भरपूर मी सध्या टेन्शनमध्ये आहे आणि त्याच्यामुळेच माझे रेग्युलर ब्लॉग पडत नाही आहे आणि कामासाठी माझी धांदल उडत आहे. तर आता 31st येणार आहे, जे की तुम्हाला माहिती आहे. तर 31st निमित्त आमच्या इथं पंख गेम झोन अँड रेस्टॉरंट आहे, म्हणजे ज्यांचं कॅफे आहे, रेस्टॉरंट आहे आणि त्यासोबतच गेम झोन आहे जिथं लहान मुलांसाठी खेळण्याची व्यवस्था आहे. सोबतच तिथं चायनीज, पिझ्झा वगैरे, बर्गर असं सर्व काही मिळते. तर मी तिथं अपॉइंटमेंट होती माझी आज, म्हणजे याच्यासाठी, कारण 31stसाठी त्यांनी पार्टी ऑर्गनाईज केलेली आहे, त्याच्यामुळं ते मला पैसे देणार आहे. म्हणजे त्यांनी त्या पार्टीमध्ये मला इन्व्हाइट केलेलं आहे आणि तिकीट पण दिलेलं आहे 2 आणि त्यासोबतच मला कोलॅबरेशनसाठी रिक्वेस्ट केली.
चला फ्रेंड्स, तर फायनली मी घरी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आम्हाला हे 31stच्या पार्टीसाठी इन्व्हिटेशन कार्ड प्लस तिकीटं मिळालेले आहेत आणि मस्त आमची ग्रँड फायनल हे होणार आहे 31stला साजरी आणि खूप छान प्रोग्राम आहे हा. आणि तिथं भरपूर इन्फ्लुएन्सरसुद्धा येणार आहे आणि मी भरपूर एन्जॉय करणार आहे. तर ह्या ड्रेसची ॲड पण करायची होती, मग हा ड्रेसच वेअर करून गेली मी आणि तिथं त्यांच्यासोबत मीटिंग वगैरे केली, कारण कोलॅबरेशन वगैरे त्यांना रील्स व्हिडिओ करायचे आहेत, तर बोलणं वगैरे झालेलं आहे. तर चला आता सगळ्यात अगोदर चेंज करून घेऊया. ओके.
तर दिवसा प्रमोशनचे कामं करा, नंतर मी तिथं गेली, त्या रेस्टॉरंटवाल्यासंग बोलून घेतली. तर त्याला एक रील्स टाकून द्यायची आहे, त्याचा प्रोग्रॅम जॉईन करायचा आहे. 31stसाठी त्यांनी मला 2 तिकीट दिलेले आहे. तर मी एक मनीषासाठी, माझ्यासाठी आणि यशसाठी असे आम्ही तिकीट घेऊन आलेलो आहोत. तर ही साडी फॅन्सी साडी आहे, तुम्ही बघू शकता. ह्या ड्रेसची आणि साडीची हे झालेली आहे. इथं स्वराज करत आहे अभ्यास. तर हा आदल्या दिवसचा ब्लॉग होता. आता सुरू करूया शुक्रवारच्या ब्लॉगला. तर स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. तर नळाचं काम सुरू आहे. म्हणजे कसं आहे, आपण जर कोणाला घर विकू तर आपले कनेक्शन वगैरे व्यवस्थित पाहिजे, कारण आधी कनेक्शन तिकडल्या घरात होतं, म्हणजे लहान भावाकडे होतं, परंतु आता मी घर विकत आहे, त्याच्यामुळे तिकडलं कनेक्शन मी इकडं घेतलेले आहे. विशेष म्हणजे जे 20,000 बिल आलं होतं आमच्या पाण्याचं, तर ते पण कोणी भरत नाही आहे. त्याच्यामुळे मी बिल भरलं आणि तिकडला नळ मी इकडे डायरेक्टली घेऊन घेतलेला आहे. कारण की जर कोणी बिलच भरत नसेल तर काय अर्थ. आणि कसं आहे, मी इथं राहते म्हणून काही पण माझ्या मस्तकी मारणे मस्तकी मारणे असं इथं हा प्रकार चालू आहे, जे की मला आवडत नाही आहे. आणि आपण म्हणतो ना, पैसा आपल्या भांडणं लावतो, बरोबर. तर हे बघा, इथं हे नळाचं काम मी आज स्टार्ट केलेलं आहे. 5,000 रुपये मला बिल भरावं लागलं. त्याच्यानंतर हे समजा फिटिंग वगैरे करावं लागली, ते लोकांना बोलवावं लागलं कामासाठी. तर आता आमचे सकाळी माझी डेलीची सुरुवात ना पार्सलपासूनच होते. काय तुम्हाला सांगू, ह्या पार्सलपासूनच माझी डेलीची सुरुवात होते. परंतु मनीषा आलेली आहे ना, त्याच्यामुळे माझं भरपूर काम इझी झालेलं आहे. काही पार्सल ओपनिंगचे रिव्ह्यूचे व्हिडिओ मी तिला करायला लावते, काही व्हिडिओ मी करते. अशा पद्धतीने आमचं चालू आहे. तर घर विकण्याचं कारण एकच आहे की इथं आम्ही सर्वजण एकत्र राहतो, परंतु आमचं काही पटत नाही आहे. याच्या त्याच्यावरून वाद होणे किंवा याच्या त्याच्यावरून टोमणे मारणे आणि असं भरपूर आहे की जे मला आवडत नाही आहे. आणि असं वाटते आपण जर राहिल्यानं काही लोकांना त्रास होत असेल तर त्यापेक्षा आपण हे घर विकायचं, त्यांना त्यांचे पैसे द्यायचे, आपण आपले पैसे घ्यायचे आणि कुठंतरी जायचं. आता भरपूर लोकं म्हणतात, ताई एकदम घर सोडू नको, हे घर तू मेहनतीने बांधलेलं आहे. मेहनतीने बांधलेलं आहे, गोष्ट तुमची बरोबर आहे, तुमची गोष्ट कोणतीच चुकलेली नाही आहे. परंतु ज्या घरात आपल्याला शांती नसेल, आपल्या मुलांना शांती नसेल किंवा आपण आपलं काम व्यवस्थितपणे पार पाडू शकत नाही, करू शकत नाही किंवा काही लोकांना आपल्याला पाहिल्याबरोबर राग येत असेल, शिव्या देत असेल, तर अशा व्यक्तीसोबत राहण्यापेक्षा आणि जास्त वादविवाद करण्यापेक्षा मला असं वाटते वेगवेगळं राहणं कधीही चांगलं. आणि ते म्हणतात ना, दुरून डोंगर साजले, असाच प्रकार काहीतरी झालेला आहे. सो असो, तर आता इथं नळाचं जे काम आहे ना ते मी करून घेतलेलं आहे. लोकं लावलेले आहेत कामाला आणि तिथून पाईपलाईन होती ना, तिथून जॉईंट मारून तो पाईपलाईन डायरेक्ट मी माझ्या घरात घेतलेला आहे. म्हणजे जो कोणी माझं घर घेणार त्याला पाण्याचा वगैरे प्रॉब्लेम राहणार नाही. कारण कसं आहे, मग आपण गेल्यानंतर नको बाबा की आम्ही पाणी कुठून भरायचं, तुम्ही या. कसं एक वेळा जर आपण हे घर सोडलं की पुन्हा इथं आपल्याला यायचं नाही आहे. आणि जरी गिऱ्हाईक लागलं नाही घराला तरी पण मी माझ्या मुलांना घेऊन दुसरीकडे कुठंतरी शिफ्ट होणार. पण आता जास्त दिवस मी इथं राहत नाही, कारण इथं राहिल्यामुळे माझं म्हणजे कसं काय म्हणतो, डोक्याला नेहमी नेहमी डोकं बिघडतं माझं, ठीक आहे. तर ते लोकं काम वगैरे करून गेलेले आहेत. बाकी आईनं वगैरे स्वच्छता करून ठेवलेली आहे आणि आई माझ्या निर्णयात म्हणजे शामिल आहे. म्हणजे आईच्या आणि माझ्या स्वमर्जीने आम्ही हे घर विकत आहे. सो असो, तर नळाचं वगैरे काम करून घेतलं, जेवण वगैरे आटोपलं, क्लिनिंग वगैरे आटोपली, स्वराजला झोपून दिलेलं आहे. आणि आता हे स्कर्ट आहेत, म्हणजे तुम्हाला माहीत आहे का आधी हे स्कर्ट खूप चालत होते, परंतु आता ही फॅशन पुन्हा ट्रेंडिंगला आलेली आहे. जुना तेच सोनं होत असतं, बरोबर. आणि माझ्यापेक्षा कसं आहे, मनीषा फॅन्सी आहे. फॅन्सी म्हणजे तिला मेकअप छान येतो, हायटेड आहे, सर्व गोष्टी व्यवस्थित आहेत, तिला खूप छान ड्रेसेस दिसत होते. तर काही ड्रेस तिने वेअर केले, काही ड्रेस मी वेअर केले आणि अशा पद्धतीने आता आम्ही हा व्हिडिओ करणार आहे. मला माहिती आहे काही लोकं म्हणणार आहे की हे तुला चांगलं दिसत नाही, हे असंच दिसतं, हे तसंच दिसतं, परंतु ते काही असो, हे काम हे रिव्ह्यू देणं हे माझं काम आहे. त्याच्यामुळे मला ती गोष्ट शोभो अथवा ना शोभो, मला रिव्ह्यू द्यायचा आहे, सो मी देत असते. तर अशा पद्धतीने आता आम्ही रिव्ह्यू व्हिडिओ शूट करणं चालू केलेलं आहे. आणि एका ड्रेसच्या एका व्हिडिओच्या मागं भरपूर मेहनत असते. व्यवस्थित क्लिप घ्यावं लागते, फोटो घ्यावं लागते, एडिटिंग करावं लागतं, पोस्ट करावं लागतं, लिंक शेअर करणे. आणि याच ठिकाणी नाही तर हा व्हिडिओ मला इन्स्टा, फेसबुक पेज आणि प्रोफाईलला शेअर करावं लागतं आणि त्याच्यानंतर तुम्हाला लिंक येते. आता जर काही लोकांना या व्हिडिओची लिंक म्हणजे या ड्रेसची लिंक पाहिजे असेल तर तुम्हाला मी यूट्यूबला ती लिंक देऊ शकत नाही, कारण त्या लोकांना ॲसेस द्यावं लागतं. म्हणजे या ड्रेसच्या ज्या लिंक आहेत ना त्या मी देत नाही, ते त्या ॲपवाले म्हणजे मिशोवाले देतात. तर तुम्हाला त्याच्यासाठी मला इन्स्टाला फॉलो करावा लागेल आणि ह्या ड्रेसची जे रील आहे ना त्याच्याखाली तुम्हाला कॉमेंट करावा लागेल PP DM link किंवा प्राईस. त्याच्यानंतर तुम्ही कॉमेंट केल्या केल्या तुम्हाला इन्स्टा, फेसबुक पेज, प्रोफाईल इथे डायरेक्टली ते लोक शेअर करतात, मी शेअर करत नाही. आणि यूट्यूबचे मी ॲसेस त्या लोकांना दिलेलं नाही आहे. मी फक्त इथं ब्लॉग म्हणून टाकते, नाहीतर प्रमोशन माझं फेसबुक पेज, प्रोफाईल आणि इन्स्टालाच आहे. तरी पण मी इथं कम्युनिटीला ह्या ड्रेसची लिंक सर्व शेअर करून देणार आहे. ओके, तर चला इथं ना वन बाय वन काही स्कर्ट तिने वेअर केले, काही स्कर्ट मी वेअर केले आणि माझा मेकअप वगैरे पण मनीषानेच करून दिलेला आहे. स्वराज आता झोपेतून उठला होता, तुम्ही बघू शकता त्याची चटई चादर तुम्हाला तिथं दिसतच असणार आहे. तर बाजूला तो बसलेला होता, त्याला मस्तपैकी केळी वगैरे दिलेली होती, चिप्स दिली होती वाटते झोपेतून उठल्यानंतर. आणि तो TV बघत होता आणि खात होता आणि बाजूलाच आम्ही व्हिडिओ शूट करत होतो. तर असं आहे, मलासुद्धा हे घर सोडायचं नाही आहे. खूप दुःखही होत आहे, खूप मेहनतीने बांधलेलं आहे, भरपूर असा पैसा लागलेला आहे. असं म्हणा की पहिल्या वर्षी जे यूट्यूबकडून मी कमाई केली होती ना, ते 1-2 वर्षाची कमाई पूर्ण माझी या घरात लागलेली आहे. त्याच्यामुळे वाईट तर भरपूर वाटते, परंतु वादविवाद झाल्यापेक्षा वेगवेगळं राहणे किंवा दूर राहणे कधीही चांगलं असं मला वाटते. तुमचं काय मत आहे या मत आहे माझ्या ह्या निर्णयावर ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच सांगा. आणि आम्हाला हे स्कर्ट कसे दिसत आहेत ते सुद्धा मात्र सांगायला विसरू नका. आणि मी तर भरपूर एन्जॉय करत आहे, कारण माझा दिवस कुठं जातो ना हे मला कळतच नाही. आणि आपण ना या मी ना या म्हणजे याच्यातली आहे की माझी प्रगती कशी होणार, माझ्या घरी दोन पैसे कसे जास्त येणार, मी या गोष्टीकडे माझं लक्ष जास्त केंद्रित करत असते. आणि मी आधीही सांगितलेलं आहे की मला एवढे कामं आहे ना की मला गरज नाही आहे कोणत्या व्यक्तीचे नाव घेणे किंवा त्या व्यक्तीच्या मागं लागणे. जर मी व्हिडिओ टाकणार तर माझ्या फॅमिलीविषयी टाकणार, माझ्याविषयी टाकणार, माझ्या मुलांविषयी टाकणार, बरोबर ना. तरी पण आता कोण मला काय म्हणते काय नाही, कोण मला जज काय करत आहे काय नाही, या गोष्टीकडे मी अजिबातही लक्ष देत नाही, देणारही नाही. आणि आता मी फक्त माझ्या स्वतःकडे लक्ष देणार आहे, बरोबर आहे ना? तुमचं काय मत आहे?
तुमची फाउंडेशन कॉम्पॅक्ट पावडर नको लावू, ड्राय होते स्किन तुमची.
कशी दिसताय मित्रांनो मी बघा, एवढा पसारा करून ठेवला आम्ही, बघा हे वाटते का आम्हाला गुटक्याची.
तर इथं मनीषा करत होती, तर गुटखा कोणता तरी बाबाजीचा व्हिडिओ आहे ना, तर तो व्हिडिओ शूट ती करत होती. आणि पसारा बघू शकता, एक व्हिडिओ शूट करण्यासाठी भरपूर मेहनत लागते. एवढा सारा पसारा होता, म्हणजे मेकअपचा पसारा पडून राहतो, हे कपड्याचे पार्सल पाडतो आम्ही, ते पसारा पडून राहतो. तर एवढा पसारा झाला होता, एवढे कपड्यांचे शूट केले होते. तर आता मला हा गळाठा, हा पसारा आवरायचा आहे. तोपर्यंत मनीषाने मनीषाचे व्हिडिओ शूट करून घेतले. मनीषा व्हिडिओ शूट करत होती तोपर्यंत मी सर्व गळाठा आहे तो आवरून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता, फक्त तिचा गळाठा बाकी आहे. तुम्ही बघू शकता, ती म्हणे की मी नंतर आवरते, कारण आता संध्याकाळ झाली होती. तर आम्ही पटापट गळाठा आवरला, घरात क्लिनिंग गिनिंग करून घेतली आणि संध्याकाळची वेळ होती म्हणून मनीषाने दिवे वगैरे लावलेले आहे. आणि नंतर आम्ही गेलेलो आहोत दूध आणायला. दूध आणायला गेलो, तिथं मस्तपैकी गरमागरम ब्रेड वडा होता. तर म्हटलं चला मुंबईचा ब्रेड वडा खाऊया. तर मनीषा, मी आणि स्वराज आम्ही गरमागरम ब्रेड वडा घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता, मनीषा इथं सांगत होती खूप स्पायसी आहे, खूप छान आहे. तर म्हटलं चल खाऊन घे, एन्जॉय कर, स्वस्त राहा आणि मस्त राहा म्हटलं. तर इथं आता मिरची घेतली आहे बाबा मी खायला. तर मस्तपैकी ब्रेड वडा खाऊन आलो आणि दूध आणलं, खारी आणली. तुम्ही बघू शकता दूध खारी आणलेला आहे. मनीषाने चाय केलेला आहे, माझ्या हातात गरमागरम तिने चाय आणि पाणी दिलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही चाय खारी खाल्लेली आहे. नंतर संध्याकाळचं आम्ही केलेलं होतं पिठलं, पिठलं नाही काय म्हणतो त्याला आपण, आयते केले होते बेसनाचे. तर ते आयते खाता खाता आम्ही लाईव्ह पर घेतली होती. तुम्ही बघू शकता, सगळ्यात अगोदर गरम गरम म्हणजे जे आयता असते ना बेसनाचा पराठा, तो मी मनीषाला दिलेला आहे. मनीषा इथं माझ्या चॅनलवर लाईव्ह घेत होती. त्याच्यानंतर आम्ही केळीचं शिकरण खाल्लेलं आहे. तर असं होता आजचा ब्लॉग, असं होतं आज घराचं काम, असं केलेलं आहे मी घराचं काम, प्रमोशन व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. बाकी माझे ड्रेसेस कसे वाटले ते सुद्धा सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हां, व्हिडिओला लाईक नक्कीच करा. Bye bye.